नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं हा एक खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न बरेच विद्यार्थी अनेक दिवसांपासून मित्रांनो विचारतायत की बाबा आम्ही वाचतो पण ते कालांतराने आम्ही विसरतो, आमच्या लक्षात राहत नाही. तुम्ही आठवीला असाल, नववीला असाल, दहावी, अकरावी, बारावी कुठल्याही वर्गात शिकत असाल तर वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं, रिव्हिजन नेमकी कशी करायची, या सगळ्या मुद्द्यांवरती आज डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत मित्र मित्रांनो. ही व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट काय होतं माहिती आहे का, वाचलेलं बराच काळ आपल्या लक्षात राहत नाही. आज जर तुम्ही वाचलं तर काही कालांतरानंतर त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण विसरून जातो. आता गजनी पिक्चर तुम्ही बघितला असेल ना, गजनी गजनी पिक्चरमध्ये काय आहे की तो हिरो जो आहे तो वीस मिनिटापर्यंत लक्षात ठेवायचा, नंतर तो विसरून जायचा. आणि विसरल्यानंतर तो काय करायचा, त्याच्या अंगावरती त्यांनी लिहिलेलं असायचं बरंच काय, मग ते वाचायचं, मग त्याच्या परत लक्षात यायचं. मग तसंच असतं मित्रांनो, आपण जे काही वाचतो ते टप्प्याटप्प्याने विसरतो, पण ते विसरायच्या अगोदर जर आपण त्याची परत रिव्हिजन केली तर ते कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहील. मग आता हे वाचलेलं लक्षात राहण्यासाठी रिव्हिजन नेमकी कधी करायची, कुठल्या वेळी करायची, कधी वाचायचं, या मुद्द्यावर आता चर्चा करू. बघा, आता त्या मुद्द्याकडे जाण्याच्या अगोदर आणखी एक गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला जे महत्त्वाचं वाटतं म्हणजे वाचलेलंच नाही किंवा आपल्या आयुष्यात जगत असताना आपल्याला ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या वाटतात त्या गोष्टी आपण लक्षात ठेवतो, आणि ज्या गोष्टी जास्त इम्पॉर्टंट वाटत नाही त्या गोष्टी आपण विसरून जातो. आपली जी मेमरी आहे डोक्याची त्याच्यामध्ये हा एक चांगला गुणधर्म आहे की आपण विसरून जातो, बऱ्याच गोष्टी आपण विसरतो. आणि ज्या गोष्टी खूप चांगल्या असतात, इफेक्टिव्हली आपल्यासमोर घडतात, त्या गोष्टीच आपण लक्षात ठेवतो. विनाकारणचा जो कचरा आहे तो आपण बऱ्याचदा विसरून जातो. आणि आपल्या मेमरीमध्ये नको तो कचरा कधीच ठेवू नका. चुकीच्या गोष्टी, नको त्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये ठेवायच्या नाही, जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्याच लक्षात ठेवायच्या. ओके, आता सगळ्यात गोष्टी पहिली गोष्ट लक्षात घ्या, वाचत असताना रिव्हिजन कराय रिव्हिजन करत असताना बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, समजा आज तुम्ही दिवसभरामध्ये वाचलं, आता आपण लक्षात घेऊया की वाचल्यानंतर कसं लक्षात राहील आपल्या जास्तीत जास्त काळ. सगळ्यात पहिली गोष्ट, समजा आज तुम्ही दिवसभर वाचन केलेलं आहे, काही प्रश्नांची उत्तरं पाठ केलेली आहेत महत्त्वाच्या, तर एक काम करायचं की ते पाठ केलेलं जे आहे ते संध्याकाळी, आज संध्याकाळी दिवसभरात जे काही वाचू ते संध्याकाळी त्याची एक रिव्हिजन करायची, एक डोळ्याच्या खालून ते घालवायचं, म्हणजे दिवसाच्या एंडिंगला त्याची रिव्हिजन करायची. ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही वाचाल ती रिव्हिजन करायची, म्हणजे परत एकदा रात्री झोपण्याच्या अगोदर वगैरे वाचून घ्यायचे. त्यानंतर एका आठवड्याने सोमवार ते शुक्रवार शनिवारपर्यंत जो तुम्ही अभ्यास केलेला आहे, जे काही वाचलेलं आहे, जे काही पाठांतर केलेलं आहे, त्याच्या सगळ्याची रिव्हिजन आठवड्याच्या शेवटी घ्यायची मित्रांनो. ओके, लक्षात घ्यायची, आठवड्याच्या शेवटी त्याची एक रिव्हिजन घ्यायची, म्हणजे जेणेकरून जे तुम्ही आठवडाभर वाचलंय ते तुमच्या लक्षात राहणार आहे. त्याच्यातला जो भाग तुम्ही विसरला गेलेला असाल तो पुन्हा एकदा आपल्या मेमरीमध्ये स्टोअर होईल. आणि त्यानंतर महिन्याचे जे शेवटचे दोन दिवस आहे त्या दोन दिवसामध्ये महिनाभर जे काय तुम्ही वाचलेलं असतं ते शेवटच्या दोन दिवसामध्ये त्याची रिव्हिजन. दोन दिवसामध्ये बाकी काहीच नाही, नवीन काय अभ्यास करायला घ्यायचा नाही. त्या दोन दिवसामध्ये फक्त तुम्ही आठव महिनाभर जे काही काम केलं त्याची रिव्हिजनच करायची. जो काही अभ्यास केलेला आहे, जे काही वाचलंय त्याची रिव्हिजन महिनाभरामध्ये. म्हणजे तुमची जी रिव्हिजन आहे ती तीन टप्प्यामध्ये झाली पाहिजे. एकतर दिवसाच्या शेवटी एक रिव्हिजन झाली पाहिजे, दिवसभरात काय वाचलं त्याची, आणि त्यानंतर आठवड्याच्या शेवटी एखादा रविवार आहे त्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही आठवड्याभरामध्ये काय वाचलंय त्याची सगळी रिव्हिजन झाली पाहिजे. आणि महिन्याच्या शेवटच्या दोन दिवसामध्ये महिन्याभरामध्ये तुम्ही जो स्टडी केला त्याची दोन किंवा तीन दिवस असेल, त्या दोन तीन दिवसामध्ये त्या महिन्याभरामध्ये ती स्टडी करायची किंवा ते रिव्हिजन करून घ्यायची की बाबा जे तुम्ही आठवडाभर किंवा वर्षभर महिनाभर वाचलेलं आहे ते. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपल्या वाचून पण लक्षात राहत नाही, नाही राहत लक्षात वाचून पण. मग त्या गोष्टी तुम्ही लिहून काढायच्या, लिहून लिहून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण लिहिल्यामुळं बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं जास्त लवकर लक्षात राहतात. जी सोपी प्रश्नांची उत्तरं आहेत ना ती वाचा, वाचून लक्षात राहतील. आणि जी प्रश्नांची उत्तरं तुमच्या वाचून लक्षात राहत नाही त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहून लिहून लक्षात आणावे लागतील. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. ज्या एवढंच सांगायचं होतं की बाबा रिव्हिजन तीन टप्प्यांमध्ये करा, नक्कीच तुमच्या लक्षात राहील. आणि ज्या गोष्टी वाचून लक्षात राहत नाही त्या लिहा मित्रांनो. ओके, तर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ संपूर्ण पाहिली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय मित्रांनो.